कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी या नावाने ओळखलं जातं. हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर या आवळा नवमीला आपल्याला हा दिवस कसा साजरी करायचा आहे, कुठल्या वस्तूंचं जर या दिवशी दान केलं तर आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळतं, पुण्य आपल्या पदरामध्ये पडतं. यासोबतच या दिवशी आपल्याला पूजा अर्चा संपूर्ण हा दिवसच कसा साजरी करायचा आहे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, जसं मी सांगितलं, कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी किंवा अक्षय नवमी सुद्धा म्हटलं जातं किंवा आवळा नवमी म्हटलं जातं. कुष्मांड म्हणजे कोहळा. तर या दिवशी कुष्मांड नवमीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि मग कोहळ्याचं दान केलं जातं. या दिवशी श्रीकृष्णांनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक वेळी जेव्हा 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 वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होऊन ही पवित्र भूमी संकटांनी, अत्याचारांनी ग्रासली गेली, त्यावेळी भगवान विष्णूंनी विविध रूपं घेऊन दुष्ट शक्तींचा नायनाट केला. आणि कुष्मांड नावाचा एक क्रूर राक्षस होता. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध केल्यामुळे ही नवमी तिथी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागात या दिवशी कोहळा कापून त्या राक्षसाचा वध केला असं मानलं जातं. म्हणजे कोहळा कापला जातो म्हणजे त्या राक्षसाचा वध केला आहे आणि तो कोहळा कापून तो आतून पोखरून तो सुवर्णाने किंवा मौल्यवान वस्तूने किंवा आपल्या यथाशक्तीने काही आपण जे दान करायचं आहे त्याच्याने भरून तो गरजूंना दान केला जातो. तर बघा, आता तुम्ही म्हणाल ही कुष्मांड नवमी तर कळाली त्यामागची कथा, पण आवळा नवमी मागची नक्की कथा काय आहे? लक्ष्मी देवी जेव्हा पृथ्वीवर अवतीर्ण झाल्या होत्या तेव्हा त्यांनी हरी आणि हर या दोघांची पूजा करावी अशी इच्छा त्यांना झाली आणि त्या दोघांनाही जेवू घालावे असं त्यांच्या मनामध्ये आलं. परंतु प्रथम कोणाला बोलवावं हा त्यांना प्रश्न पडला. अशा वेळी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी दोघांनाही एकत्रित प्रसन्न करून घेण्यासाठी एकाच वेळेस दोघांना जेवायला बोलवलं. आणि म्हणून बघा, श्री शंकरांना प्रिय तो बेल आणि श्रीकृष्णांना प्रिय अशी ती तुळस, या दोन्ही वनस्पतींमध्ये जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म असलेली एकत्रित वनस्पती म्हणजे आवळा. लक्ष्मी देवींनी आवळाच्या झाडाखाली हरिहरांच्या मूर्तीची स्थापना केली, भोजनाची व्यवस्था केली आणि यावेळी भगवान विष्णूंनी आवळ्या या फळाला वरदान दिलं. तर त्यामुळे कुष्मांड नवमीच्या दिवशी जो कोणी आवळ्याचं सेवन करेल, आवळा प्रसाद म्हणून खाईल, तर त्याचं आरोग्य उत्तम राहील. वर्षभर त्याला कुठल्याही रोगराई आजारांचं त्याला भय राहणार नाही. आणि हे दिवस बघा, साधारणतः ऑक्टोबर महिन्यातले हे दिवस असतात. वातावरण अगदी थंड असतं, तर त्यामुळे या ऑक्टोबर महिन्याच्या थंड काळामध्ये आपल्याला आवळ्याचं सेवन करणं उत्तम मानलं जातं. तर हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. आता बघा, या कुष्मांड नवमीला आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवशी आपल्याला सकाळी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि यासोबतच काही उपाय करायचे आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या समस्या ज्या आहेत तर त्या कमी होऊ शकतात. तर बघा, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळा या वृक्षाची पूजा करायची आहे. या दिवशी आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, जल अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. यानंतर बघा, आवळा नवमीच्या दिवशी, कुष्मांड नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या झाडाची कापूर आणि तुपाचा दिवा जो आहे तर तो ओवाळून आरती करायची आहे आणि 108 वेळेस आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर आणि यासोबतच तुम्हाला गरजूंना किंवा ब्राह्मणाला तुम्हाला दान करायचं आहे. यथाशक्तीने तुम्ही अन्न, वस्त्र काहीही दान करू शकतात. तर हे केल्यामुळे लक्ष्मी देवीचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबातील सगळ्या सदस्यांची सगळ्या बाबतीमध्ये प्रगती होते. तसंच आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या रोपाचं दान करायचं आहे किंवा तुम्ही घराच्या उत्तर दिशेला किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरामध्ये जिथे जागा असेल तिथे तुम्ही आवळ्याचं रोप शक्य असल्यास नक्की लावा. आवळ्याचं रोप घराच्या इथे लावल्यामुळे वास्तुदोष जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं आणि त्यामुळे घरातील सदस्यांना ज्या काही अडचणींना, समस्यांना तोंड द्यावं लागतंय तर त्या समस्या त्यांच्यापासून दूर जातात. यानंतर आवळा नवमीला आपल्याला भगवान विष्णूंना आवळा अर्पण करायचा आहे आणि प्रसाद म्हणून खायचा सुद्धा आहे. असं केल्यामुळे आपल्याला जे पण काही कळत नकळतपणे पाप आपल्याकडून झाले असतील तर त्या पापांचे जे दोष आहेत तर ते नष्ट होतात, उत्तम आरोग्य आपल्याला मिळतं. यासोबतच गरीब आणि गरजूंना तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे. तुम्ही कपडे दान करा, काही दान करा, प्रत्येक शुभ दिवशी जर तुम्ही दान केलं तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो. कुष्मांड नवमीला, आवळा नवमीला भगवान विष्णूंची पूजा करण्याला, त्यानंतर आवळ्याचं सेवन आणि आवळ्याचं नैवेद्य अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच जो कोहळा असतो तर कोहळ्याला तुम्हाला तूप लावायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी. आणि त्यानंतर तो कोहळा जो आहे तो तुम्ही एखाद्या गरजूंना किंवा मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकतात. यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत ते धुतले जातात आणि आपल्या जीवनामध्ये सगळं सुखकर आनंदाचे दिवस यायला त्याची मदत होत असते. तर हा कुष्मांड नवमीचा दिवस खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही साजरी केली नसेल तर नक्की करा. काही नाही करायचं आहे, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, आवळ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे, कोहळा दान करायचा आहे आणि आवळा आपल्याला अगदी प्रसाद म्हणून तुम्ही थोडासा खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.